अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुम्ही आनंदात असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, स्वामीमय जावो आणि स्वामींच्या सेवेत जावो अशी देखील स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा खूप विषय महत्त्वाचा आहे. सगळ्यात आधी मी सांगेल, खूप सुंदर अशी सेवा आहे, खूप खूप सुंदर आहे. स्वतः अनुभवा, या सेवेचा स्वतः लाभ घ्या आणि नंतर मला कमेंट्समध्ये नक्की टाका. स्वतः अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच पहिल्या दिवसापासून अनुभव यायला लागेल आणि जर अनुभव तुम्हाला आलाच तर नक्कीच तुम्ही ही जी सेवा मी सांगत आहे ही सेवा दुसऱ्याला देखील शेअर करा. कारण गुरुपौर्णिमा येत आहे. गुरुपौर्णिमेसाठी सगळ्याच बऱ्याच माझ्या मैत्रिणींचे, दादांचे, सगळे सेवेकरी जे त्यांचे पारायणं चालू आहेत आणि जी मी आज तुम्हाला म्हणजे सेवा देत आहे ही सेवा जर तुम्ही केली तर आपलं चुकलं मुकलं काही असू द्यात ते स्वामी महाराज आपलं माफ करत असतात. पण बघा, मला प्रश्न विचारण्यात आला होता एका दादांचा की ताई, तुम्ही महाराजांचा तुम्हाला संकेत किंवा तुम्हाला दृष्टांत दिसतो का, तुम्हाला दृष्टांत येतो का? दादा देखील माझा व्हिडिओ बघत असतील तर मी त्याचं उत्तर आज देण्याचा नक्कीच एक प्रयत्न करेल. बरेच लोक म्हणजे असं म्हणणं आहे की ताई, मी एवढ्या दिवसापासून सेवा करत आहे किंवा एवढे पारायण मी केले तरी देखील महाराज का ऐकत नाही, महाराज आमच्यासोबत असं का घडवत आहेत? आणि आता बऱ्याच लोकांचे पारायण चालू आहेत, सगळे म्हणजे संकल्पयुक्त असू द्या, उपाय तोडगे बरेच काय काय चालू आहे. तर म्हणून हा खूप महत्त्वपूर्ण विषय होणार आहे, म्हणून सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या असं मी सांगेल. हे बघा, आपण जेव्हा देखील पारायण करत असतो, सेवा करतो, उपासना करतो महाराजांची, ती कोणासाठी करत असतो तर आपल्यासाठी करत असतो. आपलं भलं व्हावं, आपला कुठेतरी स्वार्थ असतो म्हणून आपण करत असतो. ही सेवा करत असताना तुम्हाला सांगू का, महाराज आपली परीक्षा घेत असतात. अशा लोकांचीच महाराज परीक्षा घेत असतात की ते भाग्यवान असतात. जेव्हा आपली परीक्षा घेत असतात आपल्याला माहिती नसतं आपलं पाप पुण्य काय आहे मागच्या जन्मीचं किंवा कुठलंही असू द्यात, तर त्या पापाचा वाटा जो असतो तो आपल्या आयुष्यात येतो आणि आपले जे वाईट दिवस असतात, सुखाचे दिवस सगळेच काढतात हो, पण वाईट दिवस जेव्हा येत असतात ना आपल्याकडे तेव्हा सगळेच बोलतात असं का, असं का, असं का, हा प्रश्न असतो. पण आपण कुठेतरी आपलं पाप असतं आणि त्याचा घडा असतो, तो आपल्याला पापाचे कर्म आपल्याला भोगायचेच असतात. आणि जर स्वामी सेवेत आपण बसत असतो तर ते कर्म भोगत असताना आपण खरंच नशीबवान समजायचं. जर तुम्ही स्वामी मार्गात असले आणि पापाचे कर्माचे जे काही भोग भोगत असले ना, तेव्हा तुम्हाला महाराज तळ हातावर घेत असतात, हे लक्षात ठेवा.
पण आपले कर्माचे भोगच एवढे वाईट असतात की ते भोगायला आपल्याला नाकेनऊ येत असतात आणि आपण बोलतो की असं का घडत असतं. तुम्ही अजून महाराजांच्या जवळ जात असतात, फक्त तुमचा जे भाव असतो तो निस्वार्थी पाहिजे, तुमची सेवा ही निस्वार्थी पाहिजे, उपासना, दुसरं काही एक नाही. नक्कीच महाराज तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखे जपत असतात त्या काळी. म्हणून तुम्ही भाग्यवान असतात. ज्यांची कोणाची परीक्षा घेतात ना ते खरंच भाग्यवान व्यक्ती असतात. आता तुम्हाला सांगेल की आपण जे काही चुकलो मुकलो, काही गोष्टी घडत असतात, या जन्मी असू द्यात, मागच्या जन्मी असू द्यात, कुठल्याही जन्मी, तुम्हाला सांगेल की एक क्षमा प्रार्थना आहे. ती क्षमा प्रार्थना आपण रोज म्हणायची आहे. क्षमा प्रार्थना ही रोज आपण झोपायच्या आधी म्हटलं तर अतिउत्तम. सकाळी केव्हाही तुम्ही म्हणू शकतात, पण तुम्हाला सांगेल झोपायच्या आधी तुम्हाला म्हणायचं आहे, जेणेकरून आपला दिवसभरामध्ये जी काही चूक घडत असते त्याला देखील क्षमा होत असते. पण त्याआधी तुम्हाला एक सांगेल की क्षमा प्रार्थना आपण म्हणणार आहोत की त्याचा अर्थ असा नाही की महाराज आपल्या सगळ्याच पापाकर्माला क्षमा करत असतात, ठीक आहे. तर तुम्ही हे करायचे, पण त्याआधी तुम्हाला प्रश्न विचारेल. एक प्रश्न आपल्या मनात नेहमी ठेवायचा की आपण ज्या व्यक्तीने आपल्याला जास्त दुःख दिलेलं असतं, ज्या व्यक्तीने आपल्याला जास्त त्रास दिलेला असतो, अशा व्यक्तींना आपण माफ करतो का? हा विचार नक्कीच आपल्या डोक्यात आणायचा आहे. कारण जो कोणी पापाला माफ करत असतो किंवा ज्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिलेला असतो अशा व्यक्तीला जर तुम्ही माफ करत असणार, म्हणजे पाप भोगण्यापेक्षाही जास्त माफ करणं खूप म्हणजे अवघड असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, जर तुम्ही माफ करत असणार तर तुमच्यासारखे महान कोणीच नाही, तर तुम्हीच महान असणार. आणि तेव्हाच आपली ही क्षमा प्रार्थना मागून महाराजांसमोर लायकी बनत असते आपली स्वतःचं, की महाराजांसमोर आपण देखील आपल्या पापाचे, आपल्या कर्माचे वाईट जे केलेलं असतं मागच्या जन्मीचं, ह्या जन्मी जरी तुम्ही चांगले असणार पण मागच्या जन्मी काय होतं ते माहिती नाही आपल्याला, तर ती माफी मागण्यासाठी आपण म्हणजे त्या जागेवर बसण्यासाठी आपली लायकी बनत असते. केव्हा? तर आपण जेव्हा दुसऱ्याला माफ करत असतो. आता ह्या जन्मी आपल्याला हा एवढा त्रास देतो, तो तेवढा त्रास देतो, त्या लोकांना तुम्ही माफ केलं असेल तर तुम्ही महाराजांच्या समोर बसून क्षमा प्रार्थना मागा, नक्कीच तुम्हाला माफी मिळेल तुमच्या पापांना, कर्मांना, जे काही असेल त्यांना. तर नक्कीच तुम्हाला सांगेल क्षमा प्रार्थना कशी आहे ते तुम्हाला इथे देखील देते मी समोर आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते, स्क्रीनशॉट काढून घ्या, एका पेनाने वहीवर लिहून घ्या आणि काही दिवसानंतर तुम्हाला सांगेल आपलं पाठांतर होऊन जातं. रोज रात्री झोपण्याआधी महाराजांसमोर बसायचं आणि झोपण्याच्या आधी बसायचं, बसल्यानंतर महाराजांसमोर क्षमा प्रार्थना म्हणायची आणि मुजरा करायचा, नाक घासायचं आणि आपण झोपी जायचं. तुम्हाला नक्कीच स्वप्न दृष्टांत, किंवा काहीतरी घडेलच तुमच्यासोबत. तुम्ही ही सेवा जी क्षमा प्रार्थना आहे छोटीशी अगदी ती सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट मिळेल, फायदा मिळेल एवढं सांगेल. तर क्षमा प्रार्थना कशी म्हणायची ते मी तुम्हाला सांगणार आहे आता. क्षमा प्रार्थना म्हणत असताना हात जोडायचे, डोळे बंद करायचे, महाराजांचं जे स्मरण असतं ते आपण करायचं आहे आणि आपण सुरुवात करायची. परमात्मा स्वामी, कळत न कळतपणे माझ्या काया वाचा व मनाने या जन्मात व मागील सर्व जन्मात काही चूक झाली असेल, गुन्हा झाला असेल, पाप झाला असेल, खोटं बोललं असेल, कुणाला दुखावले असेल, कुणावर अन्याय केला असेल तर मला क्षमा करा. माझ्याकडून अति सुलभतेने प्रायश्चित्त भोगून घ्या. मला लागलेले दोष, भोग, पाप, वाघदोष, शाप आणि तळतळाट यातून माझी कायमची पूर्णपणे सुटका करा आणि मला तुमच्या चरणांपाशी आश्रय प्रदान करा. श्री गुरुशरणम, श्री स्वामी शरणम, श्री स्वामी समर्थ. या प्रकारे आपल्याला म्हणायचं आहे. जी क्षमा प्रार्थना आहे ती ही क्षमा प्रार्थना रोजच्या रोज तुम्ही झोपायच्या आधी आपल्याला महाराजांसमोर फोटो असेल, मूर्ती असेल तिथे म्हणायचं आहे आणि तुम्ही काही दिवसातच तुम्हाला या गोष्टीचा फरक जाणवेल. फक्त मी तुम्हाला जे काही बोलली आता, ज्याने कोणीही आपल्या आयुष्यात आपल्याला त्रास दिला आहे, आपल्यासोबत वाईट वागलेले आहेत, आपले म्हणजे कुठल्याही गोष्टीत असू द्या, संसारिक जीवनात काही कोण काय वागलेले आहे, मात्र त्यांना आपल्याला क्षमा करायची पूर्ण मनापासून. ते विचार आपल्या मनात यायला नको आणि नंतरच आपली एक लायकी बनत असते. तुम्ही बोलाल ताई मी सगळ्यांचा जो हे असतं ना मनात धरून बसलेले असतात की ही मला अशी वागली, ही मला तशी बोलली होती किंवा हिने असं बोललं तर माझ्याविषयी, आणि ते मनात आपण राग धरून बसतो. तर तुम्ही जर राग धरून बसलेले आहेत आणि तुम्ही जर क्षमा प्रार्थना मागत आहेत तर त्याचा काही एक उपयोग होणार नाही. महाराज आधी तुम्हाला काय विचारतील की दुसरे तुझ्यासोबत जे वाईट वागलेले आहेत, दुसऱ्यांनी जे कर्म वाईट तुझ्यासोबत केलेले आहेत, आधी तू त्यांना माफ केलं का? तेव्हा महाराज आपल्याला माफ करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमचं मन हे निर्मळ ठेवा, मन हे स्वच्छ ठेवा आणि महाराजांना ते मनच लागत असतं, तुमचा भाव देखील लागत असतो, पण त्याच्यासोबत तुमच्या मनात कोणाविषयी भावना ह्या वाईट नसाव्यात, तेव्हाच महाराज देखील आपल्याला माफ करतील, हे लक्षात घ्या. चला मग ही होती छोटीशी सेवा अगदी, पण नक्कीच करा सगळ्यांनी, डिस्क्रिप्शनमध्ये देईल, इथे देखील तुम्हाला टाकेल, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये देते मी. नक्कीच सगळ्यांनी सेवा चालू करा. छोटी अगदी 1 मिनिट लागेल तुम्हाला वाचन करायला, पण नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट मिळेल एवढं सांगेल. आणि महाराज आपली माऊली आहे, आपले सर्वस्व आहेत, आपले गुरु नक्कीच आपल्याला माफ करतात. आपल्या मुलांना ते सदैव माफ करत असतात, आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. म्हणून त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवा, विश्वासाने पूर्ण सेवा करा. छोटी असो मोठी असो, जी काही सेवा असेल ती करा, नक्कीच महाराज आपल्याला क्षमा करत असतात. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.